खूप डेंजरस अनुभव होता. आता पुढच्या वेळेस एकदा विचार करून.
सो मित्रांनो, आपल्याला वाट दाखवण्यासाठी बघा पाठीमागे कोण आहे. चला सांग मला.
नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे तुमचं आपलं भटक्या sidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजची भटकंती आपली काहीतरी वेगळीच असणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण पोहोचलोय नेरळ स्टेशनला. तुम्ही ते पाहू शकता नेरळ स्टेशनला गर्दी केवढी आहे. आणि आता आपण नेरळ स्टेशनच्या बाहेर जर आलात तुम्ही तर तुम्हाला एक वडापाववाले दिसतील, जे खूप स्वस्त दहा रुपयामध्ये वडापाव विकतात. तर नाश्ता करून घेऊया आपण. त्यानंतर आता मी एक शेअर टॅक्सी पकडली आहे जी कशेळे गावाला जाते. आता कशेळे गावाला आपण चाललो आहे आणि खूप छान निसर्ग आणि खूप चांगलं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. आता कशेळे गावाला उतरून आपण खांडससाठी चाललो आहे. तर खांडससाठी वेगळी एक टॅक्सी पकडली आहे जी तीस रुपये चार्ज करते पर पर्सन. सो आता आपण खांडसला उतरलो आहे. तर तुम्ही समोर पाहू शकता आपली सह्याद्रीची रांग कशी पावसाने वेढली गेलेली आहे आणि पाऊस मे बी तिकडे चालूच आहे. आता तुम्ही वातावरण पाहू शकता किती छान आहे. चला आता खांडसवरनं पायी पायी चालतोय मी. तर खांडसवरनं ह्या रोडने आपल्याला गावातनं सरळ जायचं आहे, दुसऱ्या रोडला नाही जायचं आहे आपल्याला. असंच खेडेगावातनं पुढे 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 चालत यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर जवळजवळ एक दोनशे तीनशे मीटर आपल्याला चालायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे तुमचं आपलं भटक्या sidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला मगापासून प्रश्न पडला असेल, हा नेमका लोकेशन सांगतोय पण चाललाय कुठे, बरोबर ना? ही शांतता अनुभवायला चाललो मी. तुम्ही इथे पाहू शकता खूप भारी शांतता आहे, खूप मस्त हिरवा निसर्ग आहे एकदम. सो मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी आता trekking करतोय भीमाशंकरसाठी आणि भीमाशंकरसाठी trekking करायला तुम्हाला नेरळ किंवा कर्जतवरनं खांडस गावी यावं लागेल. तर खांडस गावावरनं मी आता trekking करतोय आणि आता चालत चाललोय. तुम्हाला मी दाखवतो पुढे काय काय.
हा जो तुम्हाला दिसतोय ना, हा हा पॉईंट हा पदरगड आहे. आणि ही पदरगड सोडून ही जी पूर्ण तुम्हाला डोंगर रांग दिसते ही भीमाशंकरची लाईन आहे, किंवा आपण त्याला तुंगी पर्वतसुद्धा म्हणू शकतो. आणि त्या पर्वतामागे म्हणजे हे बघा, त्या डोंगरामागे तिकडे भीमाशंकर आहे. जिथे तुम्हाला धुकं दिसत आहेत, ढगं दिसत असतील ना, ते भीमाशंकर आहे. सो असा हा जवळजवळ अकरा ते बारा किलोमीटरची trekking आहे. आणि आता आपला प्रवास चालू झालेला आहे. आता साडेदहा वाजले आहेत. मला खूपच लेट झालं आहे ॲक्च्युली, कारण सगळ्या गाड्यांचं बघत बघत कसं कसं आलो आहे मी. मी पहिला ट्रेननी नेरळला आलो, नेरळवरून कशेळे गावाला आलो आणि कशेळेवरनं खांडसला. मित्रांनो, खूप सोयीस्कर आहेत, ट्रॅव्हलसुद्धा इझिली करता येतं आपल्याला, त्यामुळे तुम्ही पॉकेट फ्रेंडली येऊ शकता इथे. इथे तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य असं आपला भीमाशंकर सह्याद्री आणि या सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आपले महादेव. सो चला पुढे तुम्हाला अजून दाखवतो मी. तर मित्रांनो, आता आपण इथून आलो आहे आणि इथे आल्यानंतर दोन वाटा फुटतात. इथे एक छोटीशी नदी आहे, ब्रिज आहे दिसतोय तुम्हाला. तर इथून आता दोन वाटा फुटतात. एक वाट जाते ती शिडी घाटला, म्हणजे शिडी घाटने आपल्याला नाही जायचं ॲक्च्युली, कारण ते कसं आहे खूप रिस्की आहे ते. आणि दुसरी वाट जी आहे ती ती जाते गणेश घाटला. आपल्याला गणेश घाटावरनं जायचं आहे, कारण ती इझी पण आहे आणि थोडी फिरून आहे पण इझी आहे. आणि शिडी घाटाचा विषय असा आहे की शिडी घाटाला लोखंडी शिडी आहेत, तुम्ही असे पाहू शकता ह्या अशा कातळ दगडाला भिंतींना लागून शिड्या आहेत, पण ती शिडी रिस्की आहे, कारण एक दोन वर्षाआधी काही अपघातसुद्धा झालेत तिकडे. तो मोस्टली तिकडनं ट्रेकर्स नाही जात कोण. तिथे तुम्ही पाहू शकता तो शिडी घाट आहे I think. हां, तर आता आपण चाललो आहे इथे गणेश घाटामार्गे. तुम्ही इथे व्ह्यूसुद्धा पाहू शकता मित्रांनो, एकदम झकास आहे, एकदम झकास. चला पुढे जाऊया आपण आता गणेश घाटाकडे. मित्रांनो, गणेश घाटातनं येताना कन्फ्यूज होऊ नका. जो आपला हा खडीचा रोड दिसतोय त्याच रोडनी सरळ सरळ वरती जायचं आहे आपल्याला, त्यामुळे कुठेही पायवाट दिसली तर तिकडे न जाता सरळ सरळ वरती चला. जर तुम्ही बाय व्हेकल, स्वतःच्या व्हेकलनी, बाईकनी किंवा कारने आलात तर इथे तुम्हाला उत्तम प्रकारे पार्किंग सेवा आहे. इथे तुम्ही गाड्या लावू शकता मस्तपैकी आणि इथूनसुद्धा आपण trek चालू करू शकतो. आता आपण पदरगडच्या पायथ्याशी आहे, तुंगी पर्वतावर. तुंगी पर्वत पदरगड करत करत आपण भीमाशंकरचा डोंगर जाणार आहोत, जो आपल्याला तिकडे दिसत आहे. तो बघा तो.
आता आपण इथून हे असं करत हे असं असं ह्या भिंतींवरनं परत पलीकडे झिगझॅग होणार, परत त्या बाजूनी वरती. तर इतका मोठा trek आहे. आता अशी फक्त पावणे अकरा झालेत. मी पंधरा मिनटात खंडास ते इथे पायथ्याशी आलो आहे. चला आता पुढे जाऊया. हा जुगाड हा जुगाड मी स्वतःच्या स्वतःच केला, कारण माहिती नाही पुढे किती दम लागेल किंवा चढता येईल की नाही. तर अशा वाटेसाठी काठी खूप जरुरी आहे. आणि पुढे खूप जनावर आहेत, बिबट्या आहे, वाघ आहे, त्यामुळे माकडंसुद्धा आहेत, त्यामुळे सेफ्टीसाठी काठी ही हवीच. तर मित्रांनो, आता आपण याच पायवाटेने वरती आलो आहे गणेश घाटा थ्रू. आणि गणेश घाटावरचं हे आपलं गणपती मंदिर. आणि इथून आता ही वाट पुन्हा जाते वरती भीमाशंकरकडे. नाही, ही नसणार, ही असणार, ही आहे. ठीक आहे. आणि हे आपले दोन मित्र भेटलेत.
हाय, माझं नाव तुषार आहे.
नाव काय? तुषार, आदित्य पाटील.
आदित्य पाटील.
दोघं माटुंगावरून आले आहेत आणि दोघंही बारा ज्योतिर्लिंग करणार आहेत. आता त्यांचा नेक्स्ट टार्गेट त्र्यंबकेश्वर झालं, भीमाशंकर झालं, आता घृणेश्वर वगैरे. महादेव तुम्हाला अशीच अशीच तुमच्यावर कृपा राहून दे महादेवाची, आणि तुम्ही पूर्ण बारा ज्योतिर्लिंग करा. सो मित्रांनो, तुम्हाला आता एकच आवाहन करेन मी, जर यायचं असेल तर पाणी खूप आणा. दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी किंवा लेट निघू नका, जेवढं सकाळी निघाल तेवढं खूप बेटर होईल. आमची तर फुल हालत तंगी झालेली आहे, त्यामुळे बरोबर पाऊण तासामध्ये आपण वरती तर आलो आहे गणेश घाटाकडे, पण अजूनही ट्वेंटी फाय पर्सेंटच चढलो आहे आपण, अजून आपल्याला खूप चढायचं आहे. सो गणपती बाप्पा कृपा कर आमच्यावर आणि बळ दे वरती चढण्यासाठी. पार्वती पते हर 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 महादेव. मित्रांनो, इतकं गरम होतं आहे, ऊन अक्षरशः डोक्यावर आहे, त्यामुळे टी शर्ट काढलं मी, कारण खूपच घामाघूम झालेलो. आणि तुम्ही शक्यतो लहान मुलांना इथे आणू नका, कारण एकदम खडतर वाट आहे. trekking म्हणजे जोक नाही आहे. आणि इथे अजून बघू शकता तुम्ही, पाठी आपल्या पदरगड आहे. सो अजून खूप मोठा पल्ला आहे. चला कंटिन्यू करूया आता. हर हर महादेव. गणेश घाटातनं वर आलात तर तुम्हाला इथे आपल्या फॉरेस्टचं ऑफिस दिसेल आणि ते आपल्याकडनं साठ रुपये चार्ज करतात पर पर्सन. सो हे आपल्याला देणं बंधनकारक आहे, कारण आपण फॉरेस्ट विभागातनं चाललो आहे. सो इथनं आता आपल्याला सरळ वाट आहे. इथून आपण फॉरेस्टवरनं निघालो आहे. आता एकदम सरळ रस्ता आहे, चढाव वगैरे काही नाही. ते तुम्ही पाहू शकता, जंगल असल्यामुळे थोडं सांभाळून जावं लागेल. कुठल्याही प्राणीला न त्रास देता शांत गेलं तर काही होत नाही. हा जो फील आणि ही जी शांतता आहे ना, ही अनुभवायला मजा येते. चला पुढे जाऊया. हो मित्रांनो, आपल्याला वाट दाखवण्यासाठी बघा पाठीमागे कोण आहे. नमो पार्वती पते, हर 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 महादेव. नंदी महाराज आहेत, एक सोडून असंख्य नंदी महाराज आहेत तिथे, जे आपल्याला वाट दाखवत आहेत. ॲक्च्युली मी ते रस्ता कन्फ्यूज झालेलो. हे पाठीमागे जे आहेत त्यांनी बरोबर पायवाट दाखवली आणि आता मी रस्त्याने चाललो आहे. या आता आपण वाटेतनं वर आलो आहे आणि हा एकदम ओपन माळ आहे असा, इकडे बघा. आणि thanks to Pashupatinath यांनी इथपर्यंत आणलं आपल्याला. पुढे सुद्धा आपल्याला दिसतात. मित्रांनो, हे तुम्हाला आठवलं का? मला हे पाहून कुठल्या तरी एका गडाची आठवण येते. ज्यांनी ओळखलं त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा कोणता गड वाटतो. हे ओपन माळ आहे, पावसाळ्यात ते एकदम भन्नाट दिसत असेल, शंकाच नाही. सो आता आपण आता ओपन माळमधनं चाललो आहे. हे बघा, तरी नशीब ऊन थोडं कमी झालं आहे म्हणून आता काही वाटत नाही आहे, फक्त घामाघूम झालो इतकंच. सो आता जाऊया. हर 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 महादेव. सो मित्रांनो, हा आहे पदरगड आणि आता आपल्याला ह्या रस्त्याने सरळ जाऊन पूर्ण ह्या डोंगराला वळसा घालून तिथे भीमाशंकरला जायचं आहे. या डोंगराला वळसा घालून तिकडे भीमाशंकर थ्रू गोगल घाट. सो करूया कंटिन्यू. पूर्ण खडके आहेत, खडके म्हणजे पाऊस येणारच आहे आणि आता पाऊस आल्यानंतर याची खरी मजा असते. पावसाळ्यामध्ये इथून सगळं पाणी वाहत असणार. पूर्ण खडक रस्ता आहे आणि ही पुढे व्हळ बनून खाली जाते. पुढे तुम्ही तिकडे पाहू शकता काहीतरी बांधलेलं होतं, ते उद्ध्वस्त झालं. हुआ बात? ओके, मिल गया ना? हो, thank you so much. आपका नाम? ओम. ओम ओम और Suraj from Nepal.
Suraj sir
O Har Har Mahadev. ये भी हमें जुड़े हमारे इस व्लॉग में.
पाऊस येण्याची शक्यता वाटते मला थोडी. शायद से बारिश भी आएगा अभी. आने दो आने दो, अच्छी बात है, मज़ा आ जाएगा. पाऊस आल्यावर अजून मजा येईल. ये एक फोर्ट है, पता है आपको? ये ये एक फोर्ट है, मंदिर है ऊपर, भीमाशंकर वॉल्स, वो सामने जो दिख रहा है वो. तुम्ही आता पाहू शकता, खूप सारे ट्रेकर्स भेटले आता वाटेतून जाताना. पावसाचं वातावरण झालंय. मी तर बोलतो पाऊस येऊन दे, उलटं बरं झालं. मगाशी उन्हामध्ये एकदम गती मंदावलेली, आता खूप स्पीडने trekking होते, खूप बरं होईल. फक्त पुढे तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो पाऊस जास्त पडला तर, आणि ते trekking सगळ्यात महत्त्वाचे आहे. मित्रांनो, या प्रवासात मला एक शेर आठवला. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया. अर्थात मला माझ्यासारखेच ॲडव्हेंचर लवर मित्र भेटले, ते पण पुण्यावरनं आलेले. चला तुम्हाला भेटवतो त्यांना.
थोडासा विश्राम करूया. तर इथून खरी trekking चालू झाली आहे, फाटून हातात आली असं म्हणणं आहे भावांचं. हे बघा, हे बघा काय झिगझॅग आहे, झिगझॅग. ओम बघा, ओम बघा, हो दादा ओम कुठे बघा. <laughs> चला सांग मला. हा तोच आहे, तोच आहे. बघू शकता आपले मंडळी दमलेत, मी पण दमलोय थोडासा. ही समोर दिसते ही पदरवाडी आहे, ही पदरवाडी आहे. तो वर आलोय आपण. चला थोडा झिगझॅग पॉइंट आहे तेवढा क्रॉस करूया, नंतर बोलतात सरळ रस्ता आहे, महादेव जाणे काय काय नाही. चला भेटू. अरे थांबू नका उन्हामध्ये, चला.
हे समोर बघा, ही सह्याद्री रांग आहे आपली पूर्ण, ही सगळी सह्याद्री रांग आहे ही पूर्ण. ते समोर माझ्या मते माहुली किंवा माहुलीचे किल्ले तिथली रेंज असणार आहे. सो मित्रांनो, आता <clears throat> बऱ्यापैकी सत्तर टक्के तरी चढलो आहे आपण. तर अजूनसुद्धा झिगझॅग रस्ता आहे, हा पूर्ण चढाव आहे. दोनशे एकाहत्तर मीटर अजून चढाव चढायचा आहे आपल्याला वरती. हा वरती तुम्हाला जर डोंगर दिसत असेल तर तेवढं चढायचं आपल्याला. आता आपण एवढं चढलेलो आहे पूर्ण. ते समोर तुम्हाला दिसतंय ते ते बघा, ते खांडस गाव वगैरे. आणि ह्या बाजूला हा पदरगड आहे. हा जो दिसतोय झाडाच्या मागे हा पदरगड आहे. म्हणजे ओव्हरऑल आपल्याला अजून चढायचं आहे. मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की बॅगेमध्ये तुम्ही बिस्किट्स, चॉकलेट्स वगैरे असं ठेवा. मगाशी जो ग्रुप होता आपला त्यामध्ये एका मुलाला चक्कर आली आहे लिटरली, आणि त्यामुळे थोडं त्रास होण्याची शक्यता असते असे काही लोकांना. तर तुम्ही लोक चॉकलेट किंवा बिस्किट वगैरे असं काहीतरी ठेवत राहा, म्हणजे जेणेकरून पुढे आपल्याला त्रास होणार नाही. बी पीसुद्धा लो होतो एकेकाचा, तर त्यामुळे. आणि पाणी कमीत कमी पर पर्सन तीन लिटर तरी ठेवा सोबत, कारण पाण्याचे लय वांदे आहेत इथे. सो आता जाऊया पुढे, अजून पंधरा मिनटं तरी पुढे अजून पंधरा मिनटं तरी चढाव आहे, नंतर सपाटी आहे. सो बघूया आता. हे अस्सल जंगलातला आवाज आहे आणि ही पक्ष्यांची बोली आहे जी आपल्याला कळणार नाही, पण किती मधुर बोलतायत.
मी सकाळी रोज ऐकतो. म्हणजे ट्रॅक आहे, त्या ट्रॅकला सगळे बांबूचे असे किंवा जुने झाड आहेत इंग्रजकाळी, तर तिथे असे भरपूर म्हणजे त्या ट्रॅकला
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. ते बघितलेस कोणत्या trek ला?
म्हणजे आमच्या तिथे एक कॉलनीमध्ये trek आहे, त्या trek मध्ये तिथं असं
हम्म, हम्म, हम्म. वा, टेकडी असेल छोटी वगैरे.
टेकडी पण आहे, आपला ट्रॅक नसतो का छोटा नॉर्मल आपला जॉगिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅकमध्ये पुण्यामध्ये डेक्कनला.
हम्म, हम्म, हम्म. समजलं समजलं. कुठे पुण्यामध्ये? कुठे पुणे? डेक्कनला. वा, तुझं नाव काय?
रोहित, तुमचा?
रोहित. सिद्धेश. सो मित्रांनो, रोहितने आपला एक मस्त आपला अनुभव सांगितला आहे आपल्याला.
आणि आता आम्ही मस्त जंगलातनं चाललो आहे. कसा एक्सपिरियन्स होता आजचा तुझा ट्रेकिंगचा?
थ्रिलिंग, डेंजरस.
नव्वद टक्के नव्वद टक्के पार केलं, दहा टक्के उरले.
खूप. हत्ती गेला, शेपूट राहिली फक्त आता बस.
आणि जंगल आणि जंगल तुम्ही बघाल तर मस्त आहे, अतिशय सुंदर आणि एकदम भारी आहे.
अति अतिशय सुंदर जंगल आहे.
त्याला बोलतात जंगल. फक्त इथे काही घाण करू नका आणि उंगल्या करू नका म्हणजे झालं.
बस,
पक्षी आहेत, प्राणी आहेत, जगू द्या त्यांना पण, उद्या ते आपल्या घरात येतील.
निसर्गाचा आनंद आहे फक्त.
होय, चला भेटू पुढे. सो आता आपण पोचलोय ओव्हरऑल. काय म्हणतो रोहित, तुझा काय अनुभव होता? परत एकदा सांग. तू मगाशी काहीतरी मला सांगत होता की मला चॅनलच्या मार्फत सांगायचं काहीतरी.
खूप डेंजरस अनुभव होता. आता पुढच्या वेळेस एकदा विचार करून चांगला trek करणार किंवा पहिले चांगल्या trek चा अनुभव घेणार आणि मगच जाणार.
आणि लोकांचा
लोकांचं खूप विचित्र अवस्था झाली एकदम. आता जीवात जीव आलाय.
वेगळं सांगतात, कारण आता काय दिसलंय.
कॅमेरा दिखा. स्टे हायड्रेटेड, उन्हात जाऊ नका.
पाणी घेऊन चला मित्रांनो, पाण्याची खूप गरज आहे.
लोकांचं ऐकू नका.
पाणी नसलं वाट लागते इथे. हा,
आणि आम्ही मस्त आदिमानवाचं जीवन जगलो आहोत.
आता पाऊस, आता आम्ही पावसाचा आनंद घेतोय. तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय.
आणि पाठी बघू शकता, आणि ते बघा आपलं,
मंदिर.
मंदिरात पर्यंत पोहोचलोय आपण.
आणि ते कळस आपला मंदिराचा, तो बघा, हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला. सो मित्रांनो, आता आपण इकडे पोहोचलो आहे, पण तुम्ही पाहू शकता गर्दी खूप होती आणि गाड्यांची खूपच गैरसोय आहे. कुठे थांबवायच्या गाड्या, कुठे नाही, काही कळत नाही आहे. सो मित्रांनो, आता आपला ग्रुप जिकडे तिकडे गेला आहे. रोहित, क्षितिज किंवा आपला महेश वगैरे सगळेच त्यांची प्लॅनिंग ते लोक वेगळे करतात, कारण त्यांच्या गाड्या अजून खालीच आहेत इकडे गणेश घाटाजवळ. सो ते त्या टेन्शनमध्ये आहेत की नेमकं काय करायचं काय नाही. तर आता मी आहे लाईनीमध्ये दर्शनाच्या. तर तुम्ही इथे पाहू शकता एक दुःखद असं मला दिसतंय गोष्टी की हे बघा, म्हणजे काय काय गरजच नाही ना, हे काय आहे, सगळी घाण सगळी आपलीच गाय गुरं खायला लागली आहेत, आणि ते पण आपल्या महादेवाच्या अशा ठिकाणी जिथे कचरा वगैरे खायला लागलेत. आणि हे खूप चुकीचं आहे असं मला तरी वाटतं, कारण पुढे जाऊन त्यांना इन्फेक्शन पण होऊ शकतं आणि पशुपतीनाथाच्याच दारामध्ये ह्या गोष्टी होत आहेत.
इथल्या ज्या समिती असतील किंवा इथली जी कोण असतील त्यांना थोडं यामध्ये लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. आणि भारतातलं एक ज्योतिर्लिंग आहे, त्या मानाने इथे काहीच सुविधा नाही आहे, दिसत नाही आहेत. मार्केट वगैरे पण एकदम कंजेस्टेड आहे, गाड्यांची सोय नीट नाही आहे, गाड्या पण एकदम आबडताबड कशाही येतात, म्हणजे काहीच नाही आहे इथे ओव्हरऑल. तर पाहूया आता, आपल्याला फक्त महादेवाच्या दर्शनाची ओढ आहे. सो तुम्ही इथे पाहू शकता आता लाईन, बस लाईन आहे, तर बघू आपण. काय मारू नकोस, मारतो कशाला, तुला मारू का? मित्रांनो आता कमीत कमी सात वाजलेत. सो आता लाईनीत आम्ही अजून आहेत. तुझं नाव काय?
चेतन.
आणि आपले बदलापूरचे काही मित्र भेटले आपल्याला, चेतन आणि तुझा हर्षद. हर्षद. सो आता आम्ही लाईनीतच आहे, बघूया महादेव कधी दर्शन देत आहेत. आता लाईट्स लागल्यात, मस्तपैकी शेड आहे. आता नवीनच बांधकाम केलंय, छान. फ्युचरमध्ये बांधकाम पूर्ण झाल्यावर अजून छान होईल.
मग मोबाईल मध्ये घुसत नाही तर सगळे येईल लागत ते जबरात भेटत.
हे बघितलात का, ही आपली लायकी, ही आपल्या भक्तांची लायकी, हे डेडिकेशन आहे आपल्या भक्तांचं देवासाठी. हे असा कचरा करायचा, अरे
काय लिहिलेलं यांनी? असभ्य, अशोभनीय, तोकडी,
कपडे घालायची नाहीत.
रज तम प्रधान. उदाहरणार्थ फाटलेली जीन्स कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश करू नये.
हे बघा, इकडे या गोष्टी शिकवल्या जातात, इकडे या गोष्टी शिकवल्या जातात, पण इकडे हे नाही शिकवलं जात, या बेसिक गोष्टी शिकवल्या नाही जात.
एकदम मस्त. हा, हे नाही शिकवलं जात. डस्टबिन लावणं तर लोक त्याच्यात टाकणार आहेत.
सुधरा रे सुधरा.
डस्टबिन लावलं तर लोक टाकतील डस्टबिन.
निदान मित्रांनो मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, तुम्ही जर आलात तर निदान एक बॅग घेऊन या किंवा गार्बेज बॅग घेऊन या आणि तोच कचरा त्या गार्बेज बॅगमध्ये टाका, नंतर जाताना टाका कुठे टाकायचा, तिकडे डस्टबिन असेल तिकडे. कुठे टाकायचा म्हणजे कुठे टाकू नका, डस्टबिनमध्ये टाका. ए आता आपण मंदिराच्या मंदिरापर्यंत तर आलोय, मंदिराच्या जवळच आलोय.
मंदिरापर्यंत आलो.
हर महादेव. स्तुती दिली आहे, खूप छान अशी संकल्पना केली आहे. लाईनमध्ये असतानाच वाचत वाचत तुम्ही जाऊ शकता, पण त्याला जरा क्लीन केलं पाहिजे होतं, खूपच अक्षरं दिसण्यासारखी नाही आहेत. तर बघू. बाकी ही तुम्ही वॉल बघू शकता, ही पेशवेकालीन आहे. जे मंदिर जेव्हा बांधकाम केलेलं आहे तेव्हाच सगळं बांधकाम आहे, जे जुनं बांधकाम आहे एकदम. आता ही लाईन फिरून फिरून अजून आहे.
अडवताय भाई, अडवताय, अडवत का ना.
सो आता दर्शन झालंय, आता दर्शनमधून बाहेर आलोय आम्ही. कसा होता अनुभव भावांनो? खूप भारी वाटला ना?
खूप जोरदार, मजेशीर.
गर्भगृहात जाऊन दर्शन भेटलं ना ते बेस्ट.
आपण अक्षरशः गर्भगृहात जाऊन दर्शन करू शकतो,
ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे इतर ठिकाणपेक्षा.
हा, आणि हे पेशवेकालीन बांधलेलं बांधकाम आहे सगळं. आताही तुम्ही पाहू शकता, बरोबर मंदिराच्या बाजूलाच लोकांनी कचरा टाकलाय. कधी सुधरू शकत नाहीत. मंदिर बाजूला आहे तरी पण असे करतात. जाऊ दे. सो मित्रांनो, आता इथून आपण बाहेर पडतोय आणि खूप भारी वाटलं, म्हणजे कुठेही थकवा जाणवत नाही आहे, मन एकदम प्रसन्न झालं. हे कुंड आहे मंदिराच्या बाजूला आणि आता इथून आपण बाहेर निघतोय. मित्रांनो, तुम्हाला इतकंच सांगेन मी, अर्ली मॉर्निंग लवकर निघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप काही गोष्टी एक्सप्लोअर पण करता येतील. आता आपल्याला खूप काही एक्सप्लोअर करायचं राहिलं आहे. गुप्त भीमाशंकर आणि भारतातील एकमेव असं मारुतीरायाची आई म्हणजे आपल्या हनुमानाची आई अंजनी माता यांचं एक मंदिर आहे इथेच. सो तेही आपण दिवसा एक्सप्लोअर करू आणि गुप्त भीमाशंकरसुद्धा, आणि ते पण आपण बाय रोड येऊ आता पुन्हा. सो आता वेळ झालेली आहे इथून निरोप घेण्याची. हर हर महादेव. पुन्हा भेटू आपण आणि पुन्हा आम्ही येऊ, ते पण एका सरप्रायझिंग पाहुण्याबरोबर. ते पाहुणे कोण आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच. सो आता आपण निघूया. मी आता परतीच्या मार्गाला निघालो आहे आणि ते पण बाय रोड चाललो आहे. आता मी भीमाशंकरवरनं मंचरला चाललो आहे आणि मंचरवरनं पुणे, पुण्यावरनं मुंबई बाय ट्रेन. सो आता सकाळी सहा वाजले आहेत आणि मी दादरला पोचलो आहे. सो मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गेले तेवीस तास प्रवास करतोय आणि गेली तीस मिनटं तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत चांग भलं.